राष्ट्रवादीचे निर्णय भाजप का घेतंय हे माहिती नाही असा सवाल केलेला आहे sharad pawar यांनी. राष्ट्रवादी पक्ष आता भाजप चालवतोय का असं देखील sharad pawar म्हणतायत. एवढ्या घाईघाईत निर्णय का घेतले जात आहेत हे देखील माहिती नाही असं म्हणत sharad pawar यांनी एक प्रकारे नाराजी व्यक्त केली आहे. याच संदर्भात बोलूया, आपले प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. संदीप, एक प्रकारे sharad pawar यांनी थेट विधानच केलंय की ज्या पद्धतीनं काल परवा फडणवीसांच्या भेटीगाठी घेतल्या गेल्या त्यामुळे एक प्रकारे भाजपच राष्ट्रवादी पक्ष आता चालवतोय का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
अगदी कस्तुरी, थेट sharad pawar यांनी भाजपवर निशाणा साधलेला आहे असं म्हणता येईल. आज बारामतीमध्ये त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि त्यावेळेला त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. आपल्याला माहित आहे की काल रक्षा विसर्जन होतं आणि त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या गटाचे कुणीही नेते इथं उपस्थित नव्हते. एकीकडे रक्षा विसर्जन चालू असताना दुसरीकडे मुंबईमध्ये मात्र बैठकांचं सत्र चालू होतं.
हम्म
मुख्यमंत्र्यांसोबत बैठका घेत होते वरिष्ठ नेते त्यांच्या पक्षातले आणि त्यामुळेच आता हा प्रश्न उपस्थित होतोय की राष्ट्रवादीचे निर्णय भाजप का घेत आहे आणि तो थेट सवाल विचारलेला आहे sharad pawar यांनी. कारण मुख्यमंत्री फडणवीस यांच्याबरोबर चर्चा झाल्यानंतरच सुनेत्रा पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. त्यानंतर मग आजचा शपथविधी असेल किंवा दुपारी दोन वाजता जी बैठक होती ती बैठक असेल, असे सगळे निर्णय जे आहेत ते भाजपच्या संपर्कात राहून झाल्यामुळेच sharad पवारांनी खरं तर हा प्रश्न उपस्थित केलेला आहे की भाजप हे निर्णय घेतोय का आणि एवढी घाई का केली गेली हे सगळे निर्णय घेताना.
हम्म
यातून एकच साध्य होते की थेट भाजपवर त्यांनी निशाणा साधलेला आहे आणि आता दादा गेल्यानंतर भाजप काही टेक ओव्हर करू बघतोय का भाजप, असाही आता एक सवाल राजकीय वर्तुळामध्ये उपस्थित केला जातोय.
हम्म बरं, धन्यवाद संदीप तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.
कस्तुरी.